ते देवा खायला मिळालं. नाही देखील ते मिळे भोग सुखाचे सोहळे. हा संसारातल्या भोगालाही देवा तुझ्या नामचिंतनानं सोहळ्याचं स्वरूप प्राप्त झालं. हा सोहळा झाला रे. आता हे सोहळे झाले त्रिभुवन विषमधुहोनी सांडिले. अरे विषमता परमार्थात नाही, परमार्थाच्या कामा कळसू. एकदा कळस झाला की परमार्थ कळसाला जातो. तसं संसारात सगळ्या विषमताच घेऊ, सगळे विषमता. 15 मजलं बांधा तरी गज एवढाला एवढाला वर हायतच. अरे बांधतो तरी कवर. या जण काढलं रे तुझं संपलं, मेवणीचं डाग ठेवलं तू गाण, नेमकं बांधतोय तरी कवर रे. परमार्थ समाधानाच आहे. चुलीवर हरळी केळीवर नारळी घर चंद्रमोळे तुकोबाचे. अरे चुलीवर हरळ उगवली होती, सांगा ना दादांना चूल कधी तुकोबऱ्याच्या घरची पेटली असेल. अरे रोज पंचपक्वान्न तुम्ही आम्ही खातो तुकोबऱ्याच्या जीवावर. आमच्यासारख्या गड्यांना तर एक एक अब्ज रुपये एका एका अभंगाची किंमत केली. लाज वाटे जीवा तुझा मनविता दास. देवा 51,000चं पाकिट ठरलं तर प्रतीक भैया 1000 कमी दिलं तर 3 किलोमीटर वड्यातनं माघारी गाडी आणि त्यात हजारासाठी. तुझे दास्य करीतो अनेका मागो खावया, धिग झाले जिने माझे पंढरी राया. लाज वाटते रे देवा, लाज वाटते. पार परमार्थाचं वाटोळ करून टाकलं आमच्यासारख्यांनी, टिकवला परमार्थ या लोकांनी रे. काकडा केला, हरिपाठ केला. अरे नाट ऐकला, आंधळा ऐकला, बाहेरा ऐकला, मुका ऐकला. माझ्या आई जगदंबेचा शकून सुद्धा माझ्या नातांनी ह्या परमार्थात उभा केला. म्हणून कोणाच्या घरी ताट असन, परडी असन, लय कीर्तनकाराला ना सवय असते परड्यावाल्यांना नावं ठेवायची. अरे आई जगदंब होती म्हणून माझे छत्रपती शिवराय, आई जिजाई होती म्हणून छत्रपती शिवराय, आई सईबाई होती म्हणून शंभूराजे. अरे श्री शंभो शिवजातस्य रुद्रा गौरी राजते यतंतस्य विनोले कावर्तते कस्य नबरी प्रसाद होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला. दर्याना भामधून सप्तसागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला. अरे माझ्या कर्जत आणि श्रीगोंदा तालुक्याच्या पावन भूमीमध्ये शंभूराजाने या दक्षिण काशीचं पावित्र्य जपलं. अरे फरफटत ओढत नेलं, 125 किलोमीटरचं अंतर, 3000 सळ्या पोटात खुपसल्या, रक्ताच्या चिळकांड्या लागल्या, पण नेत्रातून आसवाचा थेंब येऊ दिला नाही. त्या धर्मवीर गडाचं पावित्र्य याच भूमीत शंभूराजांना जपलं रे. तो नाथांचा शकून आई जगदंबेच्या सन्मानाचा विचार करतो. म्हणून शकून केल्याशिवाय काकडा सुद्धा पूर्ण होत नाही. अशा गुणी लोकांनी पहिल्या काळापासून काकडा दाबून धरला उगं सप्त्यात. अरे काकड्याचा एक अभंग ऐकला, माझ्यासारख्या येड्याचं हजारा हजार कीर्तन बसतील त्याच्यात, एवढा काकडा पवित्र. अरे निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, शकून सांगा भैया आली यमाई माझे नाव. शकून सांगा भैया आली यमाई माझे नाव.
शकून सांगा भैया आले यमाई माझे नाव. शकून सांगा भैया आले यमाई माझे नाव.
शकून सांगा भैया आली यमाई माझे नाव.
शकून सांगा भैया आले यमाई माझे नाव. शकून सांगा भैया आले यमाई माझे नाव. शकून सांगा भैया आले यमाई माझे नाव.
यमाई माझे फार गोड काकडा केला दादांना, म्हणून संसारात दुःख आहे, परमार्थात आनंद आहे. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नाही रे. इथं काय मिळालं नाही, देखील ते मिळे भोग सुखाचे सोहळे. इथं सगळ्यांच्या पंक्ती काय गोड पंक्ती झाल्या. राहुल साहेबांनी आल्या आल्या सांगितलं, म्हणले महाराज आम्हाला वाटलं नव्हतं एवढा रिस्पॉन्स मिळन. अरे पण इतका सुंदर रिस्पॉन्स या पोटे मळ्यानं दिला, इतका छान. पहिलं वर्ष कुणीच म्हणणार नाही, जरा टाळ्या वाजवा. काय गोड रिस्पॉन्स, फार गोड गोड पंक्ती. अहो काय काय ठिकाणच्या पंक्ती बघावं तर आम्ही म्हणलं मावशी मला काय जेवायचं नाही बरं का. म्हणले महाराज आमच्या दारात तुमच्या हाताचं खरकटं सांडून द्या, तेवढंच आम्हाला बरकत लाभन. मी म्हणलं मावशी फक्त अर्धीच भाकरी आणा बरं का. आणि दोन पोरं पळाले अर्ध्या भाकरीला. मी म्हणलं दोन का पळाले? म्हणले अहो परवा दिवशी तिघाला उचलली नव्हती एक. काय काय असल्या चपात्या करते, पण काय सप्त्यात गोड जेवण केले राव, एक नंबर. असं वाटतंय व्यासपीठ पोटे महाराज माझ्याकडे पाहिजे होतं, काय खाल्लं असतं म्हणता. असं गोड पवित्र जेवण तुम्ही बनवलं दादा नो. कोरोनाच्या काळात नाही आम्हाला कोणी विचारलं. 1.5 वर्ष मी घरात होतो, मला वडील कुणीच नाही विचारलं. आणि तसल्या काळात काय काय बायका म्हणल्या, काहींच्या लिकीज काढले, हॉटेल टाकल्या, काही कामं केली कीर्तनकारानं. माझ्या बापानं फार कमवून ठेवली जमीन, मी आपलं बायको बरोबर खुरापलं. काय काय गड्यांना बायका म्हणले हॉटेल टाकू श्रीगोंद्याच्या चौकात, आणि म्हणली करा आजपासनं भात. आणि ते भात करायला त्याला शिकवलं आमच्या त्या गड्याला एका रामभाऊला. आणि बायको गेली निघून बचत गटाच्या मिटिंगला. मी झालोय दुपारचं तुकोबरायचं चरित्र सांगून एका वस्तीहून. म्हणलं रामभाऊ काय करत? काय नाही म्हणले महाराज भात करायला शिकतोय. म्हणलं वहिनी, म्हणलं वहिनी गेले बचत गटाच्या मिटिंगला. म्हणलं किती वाजता भात टाकलाय? म्हणलं 9:30 आणि 1:30 वाजले होत्या. आता म्हणलं हे घर पेटवतोय बरं का. बिगी बिगी गाडी लावली आपली साईडला आणि जी पळत गेलो थेट घर. कितवी शिटी? मला 48वी. येड्या म्हणलं तिसऱ्या शिटीत भात शिजतो. गॅस बंद केला. मी म्हणलं आता ते सुखाचा राहिलाय का, तो काय 400ला आहे काय, तो 1200ला झालाय र दादा. म्हणलं किती दिवस र, किती दिवस. पटकन गॅस बंद केला आणि कुकर खाली घेतला तो कोळस झालतो भाताचं. म्हणलं हा, म्हणलं कधी बंद करायचं? मला म्हणलं महाराज बायको जाताना म्हणली होती 3 वाजल्यावर बंद कर. अरे येड्या म्हणलं 3 वाजल्यावर नाही, 3दा वाजल्यावर. 3दा वाजला की गॅस बंद करायचा असतो. बघितलं तर भास अख्खा वायाला गेलता.
म्हणलं महाराज तुम्हाला राव खरंच माहिती कस काय तुम्हाला माहिती तिसऱ्या शिट्टीला बंद करावा लागतो? म्हणलं मी रोज तिसऱ्या शिट्टीला बंद करतो. विठ्ठल विठ्ठल विठाला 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 विठाला. सगळ्याच्याच पाठीमाग दुःख आहे रे. कीर्तन ज्या दिवशी निसन त्या दिवशी पोटे महाराजाला कांदा उचलावं लागतात, मला बी उचलावं लागतात. संसाराचं दुःख कोणाला चुकलं नाही. जो देखे सो दुखिया बाबा. दुःख आहे प्रत्येकाच्या जीवनामध्ये. आनंद कुठे? आनंद अद्वय नित्य निरामय, जे का निज देह योगी यांचे इथं नाही देखील ते मिळे भोग सुखाचे सोहळे. आता सगळ्यांनी प्रेमानं टाळ्या वाजवायच्यात बरं का. यंदा सप्ताह झाला ना थेट पुढल्या वर्षी, पण मनात अशी हुरहुर लागली पाहिजे, देवा यंदा रिचार्ज केलं ना पुढल्या वर्षी सुद्धा नाही कुणी ना पाकिट दिलं महाराजाला आम्ही पाकिट देऊ, पण कालेल हीच महाराज सांगत जास्त तुम्ही म्हणलं पाहिजे बरं का. असं वरती हात करा सुंदर, त्यानं व्यायाम बी होतो आणि त्यानं देवाचं नाव बी घेतलं जातं. इथं टाळी वाजवली ना अजिबात उड्डाण पुलाव पुढल्या आयुष्यात टाळी वाजवायची गरज नाही. नटून ठटून स्पीड ब्रेकरवर वाजवायची गरज नाही 10 रुपयासाठी. इथंच एकदा टाळी वाजवायची, टाळी वाजवावी.